शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. सध्या sharad pawar हे दिल्लीत असून दिल्लीतील सर्वच पक्षाच्या नेत्यांनी sharad pawar यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. sharad pawar यांच्यासोबत सुप्रिया सुळे देखील दिल्लीत आहेत. यावेळी sharad pawar यांच्या निवासस्थानी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील पोहोचले. अजित पवार यांच्यासोबत खासदार सुनेत्रा पवार, खासदार प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि पार्थ पवार हे देखील उपस्थित आहेत. अजित पवार हे शरद पवारांना शुभेच्छा देण्यासाठी जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. त्यानुसार आज अजित पवार हे शरद पवारांना भेटण्यासाठी पोहोचले. खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांसह इतर सर्व नेत्यांचे स्वागत केले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फुटीनंतर sharad pawar आणि अजित पवार यांची ही पहिलीच अनौपचारिक भेट आहे.